तर मंडळी, आता वाजलेत सकाळचे 8:30 आणि मी आहे सध्या शिखर शिंगणापूरमध्ये. तर हे पाहू शकता सकाळचं वातावरण आहे, सगळे झाडं हिरवेगार आणि खाली गवत पण हिरवंगार झाले. आत्ता आम्ही सकाळी सकाळी हॉटेलमध्ये नाश्ता केला आणि इथं झाडाखाली येऊन थोडा आराम केला. तर हे साईडला पाहू शकता गाई वगैरे चरायला लागल्यात आणि एकच नंबर वातावरण तयार झाले. मला तर इथं खूपच करमू लागलं. तर मंडळी, आता आम्हाला जायचं होतं दर्शन घेण्यासाठी वरती मंदिराकडं आणि हे रस्ता जे गेलाय डांबरी सरळ मंदिराकडे जातंय वरी. तर जायला तिथं रिक्षा पण आहेत, पण खूप जास्त पैसे घेतात, म्हणून आम्ही म्हणलं चला आपण पायानं जाऊ, कारण 1च किलोमीटर लांब अंतर आहे. तर मग आम्ही पायानं चलू लागलो. गावातले ते पोरं होते, पोरं पुढे चलू लागले आणि मी त्यांच्या पाठीमागं व्हिडिओ काढत चलू लागलो. तर पाहू शकता साईडचं वातावरण कसलं भारी दिसायला लागलं. आणि रस्त्यानं जाताना पुढं एक झाड पडलं होतं. मला वाटलं ते झाड आधी वडाचं आहे, पण ते झाड होतं नांदुरकीचं. हे पाहू शकता केवढं मोठं झाड आहे ते. बरं झालं रस्त्यावर पडलं नाही, साईडला पडलं आहे, कारण रस्त्यावर पडलं असतं तर वाहनाला ते अडथळा झाला असता, परत माणसाला पण येण्या जाण्यासाठी थोडं अडचण झाली असती. तर हे साईडला पाहू शकता पार्किंग आहे, 2 व्हीलर, 4 व्हीलर, परत ट्रक, टेम्पो, म्हणजे दिंड्यातले जे वाहन आहेत ते इकडं दर्शन करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी ही इकडं पार्किंगची सोय केलेली आहे. तर हे इकडं साईडचा नजारा पाहू शकता, कसलं छान दिसायला लागलंय.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आत्ता सध्या शिखर शिंगणापूरमध्ये आहे. सकाळी पंढरपूरमध्ये दर्शन वगैरे चंद्रभागेत आंघोळ्या ते करून आम्ही बस पकडून डायरेक्ट आपलं शिखर शिंगणापूरला आलो आणि आत्ता इथं जेवण वगैरे करून वरती देवाचं दर्शन करण्यासाठी आता जायचं आहे आम्हाला. तोपर्यंत मी तुम्हाला शिखर शिंगणापूर हे गाव दाखवतो. तर आजचा व्हिडिओ खूप मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, थोडा वेळ वाया न घालवता आपण आपल्या आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर हे पाहू शकता, हे आहे शिखर शिंगणापूर गाव. मी थोडं गडाच्या वरी आहे आणि वरून हे तुम्हाला खालचं दृश्य दाखवत आहे. आणि हे इथं एक छोटंसं मंदिर आहे आणि आतमध्ये शिवलिंग आहे.
तर मंडळी, हे आहे शिखर शिंगणापूर गाव. मंदिर वरी डोंगरावर आहे उंच आणि गाव त्याच्या पायथ्याशी आहे. तर तिथं जी येस आहे त्या येशीवर आम्ही गेलो होतो आणि तिथून मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर पाहू शकता किती छान व्ह्यू दिसायला लागला आहे. आणि हे गाव आहे, ह्या गावामध्ये बसची सुविधा आहे, परत ऑटो रिक्षा जीप म्हणजे सगळे वाहनं इथं येतात. तर हे वडाचं एक झाड आहे साईडला आणि त्याच्या साईडलाच महादेवाचं शिखर आहे. ते झाड असल्यामुळं तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, पुढं मी दाखवलेलंच आहे. तोपर्यंत हे गाव बघा कसलं भारी गाव आहे. मंदिराला खेटून असे घर आहेत गावात. आणि हे इकडं उंच उंच असे डोंगर आणि आता पाऊस पडल्यामुळं हिरवं आलेलं वरती गवत. तर मला तर खूप आवडलं हे गाव. आणि हे साईडचा नजारा बघू शकता कसा दिसायला लागला इथे. इकडं शेती तेवढी जास्त प्रमाणामध्ये नाही, कारण खूप कमी प्रमाणात शेती आहे. आणि हे इकडं छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला आहे असं तिथं ऐकलं मी. तिथं जायचं आहे आपल्याला थोड्या वेळात दर्शन ते झाल्यानंतर. आणि ह्या इशीतून आम्ही वरी आलेलो होतो. हे पाहू शकता, इशीतून वरती यायला फक्त एकच माणूस जाऊ शकतो खाली. तर हे पाहू शकता शिखर आहे, हे शिखराचं बांधकाम एकच नंबर झालेलं आहे. आणि ही इथं दर्शन रांग आहे. आम्ही पायरीचंच दर्शन घेतलंय कारण खूप गर्दी होती, दर्शन व्हायला 2-3 घंटे लागणार होते. त्यामुळं म्हणलं चला पायरीचंच दर्शन वगैरे घेऊ आणि थोडा एन्जॉय करू.
सर आपण बारी सोडण्यात आलेली आहे. मायला तुम्ही दर्शन केलं नाही काही नाही, उगं पाच आणला का नाही मायला फिरला बोल आला मैसा आलाय गारठी.
मंडळी, लोक देवाच्या दरबारात सुद्धा लय बेईमानी करतात. इतर तुम्ही पाहू शकता दर्शन घेण्यासाठी बाया कुठून बी शिरायला लागल्यात, गडी तेव्हा बघा तुम्ही आता डोळ्यानं तुम्हाला दिसतच असणार आहे, कारण एवढी बेईमानी देवाच्या दरबारात, मग यायचंय कशाला तेवढ्या लांबून येऊन व्यवस्थित दर्शन घ्यायचं रांगेमध्ये राहून. तर कुठून पण माणसं शिरायला लागलीत. आता ज्या माणसाला आपण म्हणजे सांगायचं सुद्धा आपलं हे नाही, इतके शहाणे सुरते माणसं असे येड्यावानी करायला लागलीत. तर जाऊ द्या, तुम्ही तिकडंच बघा, इकडं बघू नका.
मध्ये गार किती लागले. आग्यामुळे बसायला पाहिजे मध्ये.
आय मा येऊ.
जायचं की तिकडे हा हो.
अरे चला की बाबा.
बाहेर
इथं पायरी लई लागते बरं का.
खाली उचलय गाड आहे.
मायला इथं फिराय बी नाही की रे. तर मित्रांनो, आता आम्ही येशीवरून खाली आला होतो. चला म्हणलं त्या किल्ल्याकडे जाऊ. तुम्हाला जे मागा म्हणलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला, आता तेच तुम्हाला दाखवायचं आहे. तर हे पाहू शकता इकडं म्हणजे दुकानं वगैरे आहेत, लेकरांचे खेळणे ते. आणि सध्या पाऊस चालू झाला होता भरपूर, त्याच्यामुळं इथं जरा ओलसर झालं होतं. आणि हे इकडं शिखराचं नक्षीकाम खूपच भारी आहे. चला म्हणलं तुम्हाला थोडं थोबाड दाखवावं आपलं कसं आहे काय नाही ते कमेंट करून सांगा. तर आता आलो आम्ही इकडं ह्या किल्ल्याकडं. ह्या किल्ल्याच्या पायऱ्या आहेत आणि साईडला असे दोन नांदुरकीचे झाडं, खूप छान सावली पडली होती, म्हणून चला म्हणलं थोडं सावलीखाली जाऊन बसूया. तर हे आमचे गावातले सहकारी बसलेत आणि मी व्हिडिओच्या नादात असल्यामुळं म्हणलं तुम्हाला थोडं दाखवावं. तर हे बघू शकता पर्वतरांगा कशा आहेत डोंगराच्या. छान असा म्हणजे डोंगर फुललाय पावसानं, हिरवागार झालाय, खाली एक शेततळं दिसू लागलं आणि खूपच भारी नजारा होता. आणि वरती ह्या म्हणजे पारंब्या नांदुरकीच्या झाडाच्या लोंबू लागल्या. परत बघू शकता किती छान दिसायला लागलाय व्ह्यू. तर आता मी तुम्हाला पूर्ण किल्ला दाखवणारच आहे, तोपर्यंत हे कुत्रे बघा दोघंजणं. हे असा किल्ला आहे शिवाजी महाराजांचा, त्याचा काही इतिहास मला तेवढा माहिती नाही, कारण पहिलीच वेळ होती आपली तिथं म्हणजे गेलेली. तर हे असे झाडं वगैरे आहेत नांदुरकीचे आणि खूप भारी लोकेशन आहे आणि खूप जास्त हवा सुटली होती, त्याच्यामुळं व्हिडिओमध्ये सारखं वाऱ्याचा आवाज येऊ लागला. तर हे पाहू शकता एक नंबर आहे. कधी आला तर नक्की भेट द्या, किल्ल्याकडे या, जरूर या, कारण इकडं जरा म्हणजे बघायसारखं आहे, मन रमण्यासारखं वातावरण आहे. तर तिथून हे मंदिर असं दिसतं, हे पाहू शकता.
हे आमचे पोरं वाकू वाकू बघू लागले. म्हणलं बघू नका तिकडं खाली पडताना, कारण खाली खूप खोल दरी होती. हे मंदिराचा व्ह्यू आहे. मंदिरापासून थोड्याच अंतरावर हे किल्ला आहे. त्यानंतर पोराले म्हणलं चला आता आपण किल्ल्यात शिरूया. मग पोरं पुढे गेले आणि मी पाठीमागं त्यांच्या मोबाईल घेऊन किल्ल्यामध्ये हे प्रवेश केला. तर किल्ल्याचं बांधकाम पाहू शकता, प्युअर दगडाचंच आहे. मध्ये आताच्या मटेरियलचा काहीच वापर नाही, प्युअर दगड आहेत. आणि ह्या अशा समाध्या वगैरे आहेत. परत हे साईडनं असे कटाडे आहेत. चला म्हणलं कटाड्यावर उभा टाकून तुम्हाला खाल्लं लोकेशन दाखवावं. तर हे बघू शकता, जिकडं बघाल तिकडे सारखा डोंगरच डोंगर आहे. आणि ते रस्ता आहे मेन, म्हणजे दिंड्याचे जे वाहन आहे ते ह्या रस्त्यानं काढून दिले जाते त्या हायवेनं, आणि दिंडीला रस्ता तिकडून आहे. तर हे पाहू शकता, सह्याद्रीची पर्वतरांग म्हणते ते ह्यालाच म्हणतात का काय की, म्हणजे मला माहिती नाही, सॉरी चुकला असेल तर सांगा कमेंटमध्ये. बाकी पर्वतरांगा म्हणजे एकच नंबर आहे तिकडं, खूप उंच डोंगर. मग आमचे जे सहकारी आहेत ते असे पाठीमागं हात घालून चढू लागले कटड्यावरून. मग बाकी काही तिथं जे आलेले होते फिरायला त्यांचे फोटोशूट व्हिडिओ वगैरे काढायला चालू होतं. त्यांना थोडं साईडला सरकून मी पुढं पुढं जाऊ लागलो व्हिडिओची शूटिंग काढीत. आणि हे पाहू शकता, जसं काय दूरवरून आभाळ खाली टेकलंय असं मला वाटू लागलं. तर हे बघू शकता, पूर्ण दगडाला म्हणजे किल्ल्याला असे चिरेबंदी दगड आहेत. आमचा सहकारी म्हणला चला तिकडे एक पॉईंट आहे तिकडे जाऊ. म्हणलं चला. मला तर किल्ला खूप आवडला, कारण मी आतापर्यंत कोण्या अजून किल्ल्यावर गेलेलो नाही. हा माझा पहिलाच किल्ला आहे पाहायचा, म्हणजे पहिलीच वेळेस आहे. तर हे पाहू शकता, हे किल्ल्याचं बांधकाम, बापरे, आपल्या इकडल्या मिस्त्रीला तर आताच्या जमणारच नाही. कुठून कसा पाया काढला हे तर मला सुद्धा कळालं नाही. तर हे पाहू शकता, हे किल्ल्याच्या पाठीमागलचं व्ह्यू आहे बघा. हो का बघा, ह्याच्या भीती म्हणजे सरळ सपाट जमिनीवरच नाहीच, कुठं दरी असली तिथून सुद्धा म्हणजे बांधकाम त्यांनी चालू केलेलं आहे. हे इकडं आता दरी आहे, तिथून त्यांनी वरती भीत काढली आहे. आणि हे दरवाजा, हे बघू शकता दरवाजे कसे आहेत, नंबर 1. आता चला म्हणलं थोडं फिरलाव वगैरे सगळं केलं. आता आपण मध्ये जाऊन थोडं बघूया म्हणलं किल्ल्यामध्ये काय आहे नेमकं काय नाही. आम्ही फक्त साईड साईडनंच हिंडलाव. तर ह्या दरवाजा वाटं जायला थोडी मजा येऊ लागली, त्याच्यामुळे एक एक जण आम्ही दरवाजातून बाहेर निघू लागलो.
आणि हे मध्ये आल्यानंतर पाहू शकता हे असं आहे, म्हणजे खाली मातीच आहे. आणि आमचे सहकारी दोघंजण इथं येऊन गाढ झोपले होते. आम्ही चौघजण त्यांना आता मुद्दाम झोपमोड करायला त्यांच्याकडे जाऊ लागलो. तर हे असे दरवाजे आहेत सोडलेले, बघू शकता. कॉलम बघितले का कसे आहेत काय नाही ते मधले. आभाळ खूप आलं होतं, पाऊस यायची शक्यता होती, पण निवारा होता ह्या किल्ल्याचा, त्याच्यामुळं काय तेवढं वाटणं गेलं. हे इथं लोकांनी येऊन नारळ सोडलेले, टरकलं वगैरे सगळं तिथंच, म्हणजे तेवढी काय तिथं म्हणजे त्यांनी हे केलेलं नाही, चव केलेली नाही आपल्या गावठी भाषेत. तर हे बघा आमचे सहकारी म्हणजे झोपले होते दोघंजणं, कारण प्रवास करून रेल्वेचा ते डोळे लाल बुंद झाले होते, त्याच्यामुळं घुरघुस झोपले होते. त्यांचा घुरण्याचा आवाज तुम्हाला मी थोडं दाखवितो. ऐकलं का मंडळी कशी घुरायला लागलेत दोघंजणं. तर इथं एक म्हणजे मंदिर आहे आणि आतमध्ये शिवलिंग आहे, ते तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत म्हणलं चला अजून एकदा तुम्हाला थोबाड दाखवा, कारण दिवसभर फिरून फिरून तोंडावर सगळं म्हणजे असं उदास झाल्यासारखा चेहरा झाला होता. आणि इकडे किल्ल्याला भेट द्यायला पर्यटक येऊच लागले. मग आमचा पूर्ण किल्ला आता फिरणं वगैरे झाला होता. तर चला तुम्हाला आतमधली मी थोडी लांबून शिवलिंग दाखवतो. तर आतमध्ये सगळा अंधार होता, त्याच्यामुळं आतमध्ये काही मला जाऊ वाटलं नाही. हे बाहेरूनच बघा, हे अहो काही अशी शिवलिंग आहे, बाकी दुसरं काही नाही मध्ये. मग मध्ये काही मी गेलो नाही. आणि साईडला हे असा दरवाजा आहे, दरवाजाच्या आतमधून आता मुंडकं काढतो तुम्हाला दाखवतो. हो का, हे बघा, ह्या अशा कामाने एक नंबर फोटोशूट करायला तर लईच भारी आहे, पण सोबत चांगला आयफोन किंवा DSLR camera पाहिजे. हे असं आहे त्या किल्ल्यावर झालं, ह्याच्या व्यतिरिक्त बाकी मग काही नाही. मग हे आमचे पोरं झोपले होते, चला म्हणलं त्यांना कशाला डिस्टर्ब करायचं आहे, चला आपण आता त्या बाहेर झाडाखाली जाऊन बसूया. आणि बाहेर आल्यानंतर हे बघा मंदिर, वरी पांढरं शिपट आभाळ, साईडला निसर्गरम्य वातावरण आणि हिरवीगार झाडी, एकच नंबर लोकेशन. या कधी फिरायला शिखर शिंगणापूरला अवश्य या आणि लाभ घ्या.
तर मंडळी चला म्हणलं अजून एकदा थोबाड दाखवा तुम्हाला कसं आहे काय नाही, ते कसं दिसायला काय नाही कमेंट करून नक्की सांगा. तर मग आता मी थोडं बोर झालो होतो फिरून फिरून, चला म्हणलं जाऊन आता भूक लागली, थोडं चिवडा वगैरे खावावं, पाणी बिणी प्यावावं. तर इथं आलो होतो, आमचा एक गावाकडचा सहकारी गाढ झोपीत झोपला होता. पोरांनी त्याचा मोबाईल काढून फ्लाईट मोड करून बॅगमध्ये लपवून ठेवला होता, त्याला काहीच माहिती नव्हतं. आणि पोरं उगं मजा घेऊ लागले. मी म्हणलं आता मला भूक लागली आहे, चला आपण थोडा चिवडा वगैरे खाऊ, कारण घरूनच आणला होता चिवडा बनवून. तर तेव्हा कधी मोबाईल सायलंट करायला बघायले, पण मोबाईल सायलंटची गरजच नाही करण्याची, कारण स्विच ऑफ होती सगळ्याची फोन. माझ्याच फोनमध्ये चार्जिंग होती, कारण माझ्यासोबत पॉवर बँक होती. तर मंडळी संध्याकाळचे 8 वाजले होते. आम्ही मग वरून सगळं फिरून वगैरे आलो आणि रूम केली होती. आता सगळे आम्ही आता रूमवर जाऊ लागलो. आमच्यासोबत हे म्हातारे काका पण होते, ह्यांना खूप देवदेवाचा नाद आहे, बसन तिथं अभंगण टाळ्या वाजवीत बसतेत. आता ही रूम आम्हाला एक नाईट फक्त 1100 रुपये घेतले होते तिचा चार्ज, म्हणजे पाणी, आंघोळीची, झोपायची सगळी सोय होती, चार्जिंग, लाईट वगैरे. हे बघू शकता रूममध्ये कशा प्रकारे आमच्या बॅगी वगैरे, चटया बिटया, एक नंबर कार्यक्रम. कारण देवदेवाला आलं तर सोबत पोरं वगैरे पाहिजे, एखादं शहाणं माणूस पण लागत आहे. तर मग काय नमुने असतात का तुमच्यात पण कमेंट करून नक्की सांगा. आता एक नमुना आहे आमच्यात, बघा कसा डोळा मारतोय, हे बघा कसं बघायलंय माझ्याकडं. हो का, हे नमुना आहे, हो का बघा आता, अगं बाई. तर मग मंडळी हे आमचं म्हणजे असा देवदेव एक प्रकारे झाला. सकाळी उठून आंघोळ्या वगैरे केल्या आणि आम्ही आता वापस निघू लागलो. तर मग आता आम्ही आलो खाली बसस्टँडला, हे पाहू शकता. आता इथून आम्हाला पायानं चलत जायचं होतं पुढच्या गावामध्ये, म्हणजे शिखर शिंगणापूर गावात खाली, कारण इथून त्या गावात जायला पण तिथं म्हणजे 30-30 रुपये घेत होते. मग त्याच्यामुळं म्हणलं तिथं जाऊन आपण जीप वगैरे करू आणि डायरेक्ट नात्यापोत्याला जाऊ, कारण तिथं गेल्यानंतर आम्हाला दिंडीमध्ये सहभागी व्हायचं होतं. तर खालून पाहू शकता शिखर मंदिराचं, लास्टच्या टायमिंगला दाखवा म्हणलं तुम्हाला. आणि हे पाहू शकता लोक दर्शन करण्यासाठी येऊच लागल्या गाड्या पायानं, टेम्पो बिम्पू. तर आता बघू शकता आमचे सगळे मित्र जे आहेत माझे ते पुढे चलू लागले आणि मी त्यांच्या पाठीमागं होतो. हे साईडला झाडी, जंगल, हिरवीगार आणि रस्त्याच्या कडेला गाड्या पार्क केलेल्या होत्या.
लय खाट होतं.
आणि हे तळं आता तिथं म्हणजे मी लोकांचं ऐकलं की ह्या तळ्यावर महादेवानं जटा आपटलेल्या आहेत. आता ह्या तळ्याला काही आम्ही गेला नव्हतो आंघोळ्या वगैरे वगैरे करायला.
तर तळ्याचा व्ह्यू पाहू शकता, मोठं तळ आहे. आणि मग आता आम्ही पायानं जाऊ लागलो, तेवढ्यातच एक क्रुझर आली. तिला विचारलं किती घेताव काय नाही भाडं वगैरे. तर मग तिनं म्हणले 60-60 रुपये एका माणसाला घेताव म्हणले नात्यापोत्याला जायला. मग क्रुझर केली आणि मी मागं फिरून एकदा रस्त्याचा व्हिडिओ काढला. आता हे पाहू शकता क्रुझरवाल्याला बोलायला चाललेत, म्हणजे दोन शहाणे माणसं चाललेत बोलायला ठरवायला. त्यांना ठरू द्यायचं तोपर्यंत आपण ठरतंय नाही ठरतंय तोवर आपण म्हणजे खिडकी काढायची आणि खिडकीच्या तोंडाला जाऊन जागा धरून बसायचं. मग काय म्हणलं तसंच केलं का नाही. हे बघा आपली जागा धरली, व्यवस्थित बसलो आणि आता आम्ही नात्यापोत्याच्या दिशेनं निघू लागलो. हे गाडीतला व्ह्यू आहे आणि ही आता गाडी आमची निघाली. तर हे रस्त्यानं म्हणलं तुम्हाला एकदा आपण नात्यापोत्याला चाललेलं दाखवा म्हणून गाडीतून हात बाहेर काढून जीवाच्या म्हणजे जीव अगदी घाण ठेवून ही मी शूटिंग केलेली आहे असं तुम्हाला सांगण्यात काही हरकत नाही. तर पाहू शकता पुढून म्हणजे खूप वळणं वगैरे आहेत. मी ह्याचा पूर्ण शूट केला व्हिडिओ, पण तेवढा जास्त तुम्ही बोर होता म्हणून टाकला नाही, अपलोड केला नाही. खूप वळण आहेत वर यायचं झालं तर शिखर शिंगणापूरला. बाकी काय नाही. व्हिडिओ कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.